मला एक थोडंसं चार शब्द सांगायचं आहे. ते मी लहान होती, खेळत होती, बागडत होती आणि एका झाडाखाली अशीच मातीत मी काहीतरी गिरवत होती आणि ते एका इंग्रज अधिकाऱ्यानं बघितलं. तो आला जवळ, बघितलं आणि म्हटला, बाळा काय करतेस तू? तर मी अक्षरं गिरवलेली बघून तो इंग्रज खुश झाला आणि त्यानं मला एक माझ्या हातात पुस्तक देऊन गेला. मग काय, मला ते पुस्तकात काय असेल, मला तर वाचा येत नव्हतं, पण मी निर्धार केला या पुस्तकातला शब्द आणि शब्द मी कवा तरी वाचणार. आणि तेच धैर्य मी ठेवून मी मोठी मोठी होत गेली. अगदी नऊ वर्षाची होती, तुमच्या तिसरीच्या पोरगी एवढी, तवा माझं लगीन ज्योतिबा संग झालं. ज्योतिबा म्हणजे आमचं शेठजी. शेठजी संग संसार करता करता ज्योतिबांना वळखायला लागली. ज्योतिबा म्हणजे महात्मा पुरुष, काय करावं त्यांना आणि काय नाही, सगळा समाज सुधारायसाठी त्याने खूप प्रयत्न केला. त्यांनी समाजाला सुधारायसाठी, समाजाला शहाणपण शिकवायसाठी स्वतःला किती त्रास करून घ्यावा. मग मी माझ्या डोळ्यात देखत ते बघत होती. आता ठरवलं काय नाही, माझं जे शेठजी करत्यात ते बी मी त्यासनी साथ देणार आहे. शेठजीनी ठरवलं की गरीबाच्या पोरासनी शिकवायचं, पहिल्यांदा शाळा काढायची आणि मग पुण्यात कोण जागा देना. शाळा काढायचं म्हणजे आखरीत शाळा काढणं म्हणजे तवा लई जुलूम. मग सगळ्यांना विचारलं विचारलं घर कोण देना. मग शेवटी एक वाडा घावला आणि तो भिड्यांचा वाडा होता. तिथं गेलं, एक खोली कोपऱ्यात कशी तरी मिळाली, अंधारातनं कशी का असेना पण आसरा मिळाला. मग आम्ही दोघांनी ती शाळा काढली. तवा आम्ही जायला लागलो त्यांच्या संग. हे असं समोर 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 जायचं, पुढे जायचं, एखाद्या दारात बघायचं पोरगी हाय का पोरग हाय का, शाळा शिकवायची म्हणून विचारा गेलं की आमच्या तोंडापुढं दार पटकन बडवायची आणि म्हणायचे, जावा तिकडे, धर्माचं तुम्ही काय करताय, धर्म बुडवताय तुम्ही, सगळं काय आमच्या धर्माला बुडवून आमचा सगळा संसार आमच्या कामाला लावणार आहे काय, पुरींना शिकवून देवाचा प्रकोप घेणार आहे काय, आमच्या घराच्या दारात परत कवा याच नाही. प्रत्येक दारात असं बोलणी खाईत खाईत आम्ही जाईत होतो. तरी पण लई कष्टानं पहिल्यांदा शाळेत सात पुरी जमल्या, चार मराठ्याच्या, दोन धनगराच्या आणि एक मुसलमानाच्या. मग अशा पुरी गोळा करत शिकवलं. शिकवल्यावर त्या पुरींना वाचायला लागल्यावर हळूहळू हळूहळू सगळ्यासनी कळायला लागलं.
ह्या पोरी शिकायला लागल्यात म्हणजे ह्यांना ज्ञान मिळायला लागले, काहीतरी शिकायला लागल्या त्या, वाचायला लागल्या त्या. मग जरा ज्योतिबाला मानणारी थोडी माणसं होती, ती बी मग समजू लागली की पोरींना शिकवलं पाहिजे, शिकवलं तर काय होत नाही. त्यांच्या मनातली भिडा मोडायला लागली. मग एक गुरुजी समोर आला, आता पोरं वाढली, पोरं वाढायला लागल्यावर आता ज्योतिबा माझं एकटं दमलं आणि शिकवायला दोन दोन वर्ग दमलं म्हणजे तसं दमलं नव, दोन दोन वर्ग पोरं वाढली. आणि मग त्यांनी ठरवलं, चला एक कोण मास्तर शिकवा अजून मिळतोय का बघूया. विष्णू शास्त्री म्हणून एक पुढं आलंच गुरुजी आणि म्हटलं, मी शिकवतो ज्योतिबा, मी मदत करतो तुला. तसं चालतंय वय समाजाला. विष्णू शास्त्रीला धमकी दिली, परत तू त्या ज्योतिबाच्या नादाला लागला बिगलास तुला वाळीत टाकीन, तुझं घर दार घ्यायचं आणि पार गावाच्या विशी बाहेर जाऊन राहायचं. कुठल्या समाजात, कुठल्या परंपरेत, कुठल्या कार्यक्रमात वट आमच्या घरला तू पाय फिरकायचं नाही. विष्णू शास्त्रींना अशी धमकी मिळाली. प्रत्येक मास्तर आला की त्याला धमकी मिळायची आणि जायची. मग आता ज्योतिबानं करावं काय म्हणून शेठजी चिंतत एक दिवस असंच रात्री बसलं होतं. म्या जाऊन विचारलं, शेठजी का हो एवढं का तुम्ही त्रागा करून घेतलाय? ज्योतिबा म्हणजे माझं शेठजी म्हटलं, अगं जो साऊ काय सांगू तुला, मास्तर एक बी टिगन झालाय. मग मीच त्यांना म्हटलं, टिगना म्हणजे काय, मी आहे की तुमच्या पाठीशी, मी शिकवती. अगं पण साऊ तुला हे सगळं निभल का? निभणार की, मला तुम्ही शिकवा. ज्योतिबांनी माझं ते पुस्तक एकदा बघितलं होतं. मग ज्योतिबांनी ठरवलं, चला आजपासून तूच शिक्षण घे. आणि रोज सगळी दिवसभरची कामं आवरून थोडासा टाइम काढून आम्ही काय केलं, शिकायला चालू केलं. श्री गणेशा पाठीवर काढत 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 मी शिकायला लागली. मला खरोखर क्रांतीची ज्योत मिळाली ज्ञानामुळं आणि मी शिकवू लागले आणि मी बी शिकली. आणि मग ज्योतिबाच्या संग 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 जात जात मी शाळेत पोरींना शिकवायला लागली. ते तरी समाजाला चालते वय. मी अशी रस्त्यानं जायत होती भिडेवाड्याकडं, माझ्या घरापासून भिडेवाड्यातनं जाऊसपर्यंत तोंड दडवून भरा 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 बिगी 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 मी चालायची. आणि माणसं काय, प्रत्येक जण कोण रागानं दार बडवायचं, कोण आपटायचं, कोण आतनं काय घावलती, शेण घेतलं माझ्या अंगावर टाकलं, दगड घेतली, इथं खूप येऊन खूप लागली. काय करू मला कळना, पण तरी पण मी माझी इच्छा मोडली नाही आणि धाडसानं पुढं पुढं गेलो. एक तर माणूसाला थंडीचा दिवस होतं, काकडत काकडत मी निघालो होतो आणि पदराच्या आडुशाला असं फरफर झालं चालतंय, तवर बादलीभर पाणी घेतलं आणि फ्याडानं त्या माझ्या अंगावर टाकलं. तशीच कडकडीत मी जायची.
दिवस दिवसभर तसंच थंडी थंडीत बसून मी शिकवायची. हे दुसऱ्या मास्तरांनी पाहिलं आणि त्यांनी ज्योतिबाला जाऊन सांगितलं, ज्योतिबा साऊ वहिनी पाण्यात भिजून चिखलात भिजून येत्या त्या, हिथं आल्यावर आंघोळ करत्या त्या आणि त्योच पदराचा एक ते साडीचा नेसत्या त्या आणि परत दिवसभर शिकत्या त्या आणि त्यामुळं त्याने आजारी व्हायला लागल्या त्या. त्यामुळं दुसरं एक साडीचा अजून एक घे. म्हणजे हे एवढी गरिबी त्यांची होती की एका साडीवर साऊ शाळा शिकवत होती. एक दिवस तरी असंच भरभर भर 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 निघाली होती साऊ आणि एक जण रागानं रागानं ऐकना, ज्योतिबा बी ऐकना आणि साऊ बी ऐकना म्हणल्यावर आला आणि ताड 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 मला मुस्काडीत देणार. तेवढ्यात मी त्याचा हात धरला आणि म्हणलं, बघ पुन्हा याद राख मला जर तू हात लावलास तर. आणि दिली सानकन मी बी सणकून. मग काय, आता माझ्या अंगात बळ आलं होतं ज्ञानाचं. माझ्या पाठीशी माझा पाठीराखा होता माझं शेठजी, आणि शेठजींनी मला ती ताकद दिली होती. गेली मी परत आम्हाला आम्हाला घरातनं कुठं कुठं काढलं, माझ्या सासू सासऱ्यासनी धमकी दिली, सगळ्यांना भ्या घातलं, ही ज्योतिबानी साऊ करत्यात ती ही वंगाळ आहे, ही धर्माला काय चांगली गोष्ट नाही. मग आम्हाला राहायला घर बी कोण देना. असंच आमच्या संग ओळखीचं झालेलं आमचं शेठजीचं मित्र उस्मान शेख आणि त्यांची भन होती फातिमा. फातिमानं सांगितलं, साऊताई काही चिंता नसावी, आम्ही तुम्हाला सांभाळू. मग त्यांच्या घरात आम्ही गेलो, तिथं राहिलो. फातिमानं आम्हाला आसरा दिला आणि पहिली मुस्लिम शिक्षिका म्हणून फातिमा पण शिकली आणि तिनं पण शिकवायला चालू केलं. म्हणजे बाईला बाई कशी मदत करती हे ते मला फातिमावरनं दिसलं. मग काय, आमची शाळा मोठी मोठी होत गेली, लय शाळा काढल्या, लय शाळांनी काढून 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 आम्ही पोरासनी शिकवाय ज्ञान चालू केलं. हे काय समाजाला पटना. एवढ्यावर ज्योतिबा आमचं शेठजी थांबलं म्हणजे झालं वय. रस्त्यानं असं जाता जाता ज्योतिबा निघालं होतं आणि उकिंडऱ्यात एक जन्माला आलेलं बाळ असं पडलेलं बघितलं, रडत होतं, वरडत होतं, अंगावर कापडं नव्हती, नुसतं जन्मलेलं होतं. ज्योतिबा शेठजी दयाच माणूस, उचलून आणलं आणि म्हणलं, साऊ देवानं आपल्याला बाळ दिलेलं नाही, पण बघ हे बघ असलं बाळ आपल्याला सांभाळायला दिले, सांभाळशील? साऊ मा मी मला दिलदारपणा मोठेपणा शिकवल्याला ज्योतिबानी शेठजींनी. मग मी मोठ्या मनानं म्हणलं, होय शेठजी तुम्ही म्हणताय तर हे बरोबरच आहे.
असं करत करत माझी मोठी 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 माझ्या पोटच्या गोळा मला झाला नसला तरी अशी ज्योतिबानं आणून दिलेली लेकरं मला लई झालीत. आणि मी अशी मुलं सांभाळायला लागली. मग ज्या बाया विधवा झालत्या, एक सखी माझी मैत्रीण अशी पळत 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 एक दिवस रडत ज्योतिबाच्या दा पायात पडली आणि म्हणली, शेठजी शेठजी मला वाचवा, मला वाचवा, कारण माझं धनी वारले ते आणि मला सांगते ती सतीला जा, मला जळायचं नाही, मला जगायचं आहे, मला जळायचं नाही, मला जगायचं आहे, मला तुमच्या घरात निवारा द्या. ज्योतिबा थोर मनाचं म्हणले, जशी माझी बहीण एक असती मी सांभाळली असती तशी तुला सुद्धा मी सांभाळीन, तू काय काळजी करू नको, कोण बी तुझ्या मागं येऊ दे, मी खणक्या तुझा भाऊ तुझ्या समोर आहे. मग काय, जे निराधार बाया होत्या त्या सगळ्या एक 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 करून राहायला लागल्या. गावात दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यावर पाणी मिळेना. अस्पृश्य समजलेल्या मारा मांगांना पाणी कोण देना. म्हणून ज्योतिबा म्हणलं, जो बी कोण असेल त्यांना माझ्या हौदावर पाणी प्यायला यावं. सगळी रांग लागली, पाणी प्यायला लागलं, माणूस जगलं. घोटभर पाणी द्यायला ही मोठी माणसं काचरत होती, तिथं आमच्या शेठजींनी पाणी चालू केलं. आ शेठजी म्हणाल, अरे तुमच्या जिंदगानीवर म्हणले तू, कारण गाढवाला कुत्र्याला तुम्ही पा जनावराला पाणी देचाल, पण तुम्ही माणसाला पाणी द्यायला घाबरताय. कसलीही जात तुमची, कसलंही तुमचं बोलणं आणि कसला तुमचा मोठापणा. एका रक्ताची एका मांसाची माणसं आपण, आणि तुम्ही असा लबाडपणा करताय कशा पायी? इंग्रजांनी शेतकऱ्यांसाठी बरीच नियम लावलेली. इंग्रजांना काय सगळं राज्यच घ्यायचं होतं, सगळा देश करायचा होता काबीज. काय असेल ती कडक नियम सगळं शेतकऱ्यांच्यावर. म्हणून त्यांनी एक ग्रंथ लिहिला, शेतकऱ्यांचा आसूड. मग काय, इंग्रजांच्या माथ्याची तळपायाची आग माथ्याला गेली. त्यांनी त्यातलं वाचलं. इंग्रजांनी बोलवलं महात्मा फुलेंना एका सभेला. महात्मा फुलेंचा अवतार बघितला, अगदी धोतार ते डोक्यावर असं हे त्यांचं वेशभूषा तुम्ही बघितल्याच, आणि अशा वेशभूषेत ह्यो कोण आला इंग्रजांच्या सभेला म्हणून बाहेर काढत होती, पडून काढत होते शिपाई तिथलं. शिपाई म्हणजे आपलं भारतीयच, पण अज्ञान काय कळावं त्यांना, असल्या वेशभूषेतला माणूस कुठल्या दर्जाचा आहे ते. शेवटी इंग्रजांची परवानगी आहे हे सांगितल्यावर कसं बसं आत सोडलं. ज्योतिबासनी लय ज्ञान, सगळा अभ्यास केलेला. इंग्रजांच्या पुढे शेतकऱ्यांचं कसं हाल होतंय ही सगळं इंग्रजांच्या पुढे मांडलं.
इंग्रजांचं धाबदान आणलं आणि मग शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे हे त्यांनी ठणकावून सांगितलं. असं करत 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 एक नाही अनेक कामं त्यांनी केली. सतीची प्रथा बंद पाडली. सगळं आपल्याला जे लागतंय ते सगळं आताच्या देशाच्या या लोकांना सुद्धा शिकवलंय. आताच्या लोकांनी तो धडा घेतला पाहिजे. समाज सुधारणा म्हणजे काय असते ती. आरी पडलं आणि हळूहळू ते आजारी आतुरणा धरल्यावर ज्योतिबाला पहिलंच लोकांनी ठरवलेलं, बाहेर काढायचं, वाळीत टाकायचं, त्यांना कुणी धरायचं नाही. यशवंत बाळ माझा मोठा होत होता. यशवंत बाळाला सुद्धा हात लावू देणार. ते एक अनैतिक संबंधातनं झालेलं पोर आहे, ते काय आपल्या याच्यात चालायचं नाही. आपण नेवाशे पाटलांच्या घरातला आहे आणि आपल्या खानदानीत तसलं काय चालायचं नाही. सावित्री सावित्री म्हणाली, मी अग्नी दिला, माझ्या शेटजींना मी अग्नी दिला. जेव्हा बायांना काय स्वातंत्र्य नव्हतं तेव्हा त्या बायांना कसं वागायचं याचा निर्धार मी करून दिला. आणि एकदा तर पुण्यात प्लेगची साथ आली आणि ह्याचा फोड त्याला, त्याचा फोड त्याला, त्याचा फोड त्याला उठत होता, तरी बी मी निर्धारानं पुढं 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 सगळ्या लोकांना दवाखान्यात औषध पाणी करण्यात मी गुंग होती. पण माझं मला भान राहिलं नाही. मला बी एक दिवस फोड आलं आणि त्या फोडात माझं निधन झालं. पण लेकिन मला अभिमान वाटतोय की आम्ही महात्माजींनी आणि मी ही लावलेली क्रांतीची ज्योत तुम्ही अशी पेटवत आहात. या शिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही सगळे शिक्षक लोक, हा समाज आणि हा तुम्ही मुलं ती ज्योत कायम अखंड पेटत ठेवणार आहे, त्याबद्दल मला विश्वास आहे. म्हणून आज मी हे तुम्हाला आवाहन करते की जे काय वंगाळ दिसल त्याच्या विरुद्ध उभा राहण्याची ताकद तुमच्यात येऊ दे. धन्यवाद.